नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत जामदयाला. जामद्या हे गाव आहे सेनगाव तालुक्यात, जिल्हा आहे हिंगोली आणि प्लॉट ऑनर आहेत आपले भोपसे मामा यांचा हा प्लॉट आहे. तर यांची जी आपण अगोदर माती परीक्षण केलं, माती परीक्षण करून मातीच्या गुणधर्मानुसार आपण बियाण्याची निवड केली. त्यानंतर आपण एक मातीच्या स्ट्रक्चरनुसार खताचा डोस बेसल डोस म्हणून अपलोड केला. तर बेसल डोसमध्ये आपण नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन हे घटक घेतले. त्यानंतर याच्यात आपण न्यूट्रिशन मॅनेजमेंट संपूर्ण केल्यानंतर आपण हळदीची लागवण केली. तर हळदीची लागवड आपण कधी केली? जुलैच्या पहिल्या हप्त्यामध्ये, म्हणजे 6 का 7 तारखेला आपण इथं लागवड केली. तर हा असा आहे आमचा प्लॉट. तर इथं जी लागवण केली आपण, ही लागवण केली 5 बाय 6 इंच अंतर सांगितलं होतं मी, 5 बाय 6 इंच घ्यायचं. तर अंतर थोडंसं दोन वळीतलं पण कमी दिसतंय आणि दोन झाडातलं पण कमी दिसतंय. तर हे अंतर एवढं पाहिजे बघा ॲक्युरेट आपल्याला, 6 इंच. आणि दोन झाडातलं अंतर म्हणजे ते झाड आणि हे झाड इथं पाहिजे आपल्याला 1 फूट. तर इकडं अंतर ते कमी दिसतंय आणि हे अंतर हे इथं योग्य आहे, इकडं कमी आहे. तर पहा फुटवा फुटवा मस्त आहे, जबरदस्त फुटव्याची ग्रोथ आहे, एक नंबर. 1 2 3 4 5 6 छान आहे. तर इथं आता आपल्याला कुठंतरी करपा एंट्री करतोय दिसतंय, पहा, हे पहा दिसतं पान, याला करपा म्हणतात. म्हणजे हे करपा म्हणजे काय की हळदीमधला कॅन्सर आहे. करपा म्हणजे हळदीमधला कॅन्सर आहे. फंगल इन्फेक्शन हाय कॉस्टली येतं हळदीमध्ये आपल्या प्लॉटमध्ये आणि ते असं जास्त जास्त होत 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 पूर्ण प्लॉट करपून जाईल अशी भीती आपल्याला वाटते. पण तसं काही नाही आहे. आपण जर इथं कोणताही डिसीज कधी येतो ही गोष्ट लक्षात घ्या. कोणताही डिसीज किंवा कोणताही रोग आपल्या प्लॉटवर कधी येतो की एकतर BSc ॲग्रीमध्ये पहिला शब्द आहे राईट टाईम राईट ऑपरेशन, योग्य वेळी योग्य काम करा एक.
नाहीतर दुसरी गोष्ट, आपल्या कोणत्याही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपलं पीक आजाराला बळी पडू शकतं. तर कोणत्याही अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे आपलं पीक आजाराला बळी पडू शकतं. तर न्यूट्रिशन मॅनेजमेंट इथं बरोबर आहे का हे चेक करा. दुसरी गोष्ट, जे आपण स्प्रेसाठी मटेरियल वापरतो किंवा ड्रेंचिंगसाठी मटेरियल वापरतो त्यामध्ये काही कमी आहे का ते चेक करा. दुसरी गोष्ट, क्लायमेट, वातावरण इथं स्वच्छ शुद्ध क्लायमेट मिळतं का आपल्या प्लॉटला ते चेक करा. पाणी जर साचत असेल आपल्या प्लॉटमध्ये तर ते बाहेर काढा. तर ह्या एक ना अनेक गोष्टी आहेत, त्याची दक्षता आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि आता आपल्याला याला करपा व्यवस्थापनासाठी आपल्याला इथं एमेजेट स्प्रे एक घ्यावा लागणार आहे. एमेजेट स्प्रेमध्ये आपल्याला काय घ्यायचं आहे, एमेजेट स्प्रे म्हणजे फास्ट रिझल्ट आला पाहिजे. तर एमेजेट स्प्रेमध्ये घ्यायचं आहे आपल्याला फंगल इन्फेक्शन कशानं जातं जास्तीत जास्त फास्ट, कॅल्शियमनं जातं. तर कॅल्शियम सल्फर घ्यायचं आहे आपल्याला. आणि दुसरी गोष्ट, बुरशीनाशक सगळ्यात भारी कोणतं आहे, गंधक. तर गंधकमध्ये सल्फर घ्यायचं आहे आपल्याला. तर कॅल्शियम पॉलिसल्फाईड नावाचं एक घटक आपल्याला इथं बनवून द्यायचा आहे. कॅल्शियम पॉलिसल्फाईड नावाचा घटक आपल्याला इथं तयार करून त्याचा स्प्रे घ्यायचा आहे, इमिजिएट स्प्रे, म्हणजे लवकरात लवकर आपला हा करप्या फास्ट कवर होईल आणि आपलं धान हे आपल्या कवरमध्ये येईल. तर असं याचं व्यवस्थापन आहे करप्याचं. तर करप्याचं व्यवस्थापन करते वेळेस शेतकरी मित्रांनी थोडीशी दक्षता घ्यावी. कशी की ही अशी चिबड जमीन नसली पाहिजे. ही पहा, खूप जमीन चिबड झाली, शेवाळ चढलं जमिनीमध्ये, आपल्या पिकाच्या मुळांना हवा जात नाही आहे, अशी फिट जमीन झाली, कम्पॅक्ट जमीन झाली. पहा किती जमीन हार्ड आहे, किती जमीन हार्ड आहे. तर इथं आपलं बोट पण घुसत नाही आहे ना, घुसतंय का नाही, हां, बोट पण घुसत नाही, एवढी हार्ड जमीन आहे. तर याला आता काय करायचं की थोडंसं थोडंसं उकरून उकरून घ्यायचं साईडनं, हां, उकरून घ्यायचं, असं कल्टिवेशन करायचं, हां, उकरायचं थोडं. कशामुळं की आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये जे बॅक्टेरिया आहेत, आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये जे बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरियाला शोषणासाठी आपल्याला तिथं ऑक्सिजन पोहोचते करायचं आहे. जसं की बॅक्टेरियाचं कार्य आहे की हवेतील अन्नघटक आपल्या पिकाला मिळवून देण्याचं अनमोल असं कार्य बॅक्टेरिया करत असतं. त्यासाठी आपल्याला ही अशी कम्पॅक्ट जमीन आहे बघा, हार्ड जमीन झाली, चिबड जमीन झाली, हां, किती शेवाळ चढले जमिनीला पहा, किती शेवाळ चढले दिसतंय का तुम्हाला, हां, किती शेवाळ चढले. तर हे अशी शेवाळ चढले, हिरवीगार झाली जमीन. हे जे शेवाळ चढलं आहे, हिरवीगार झाली जमीन, हे जे शेवाळ चढलं आहे तर हे शेवाळानं कम्पॅक्ट झालेली जमिनीच्या खाली हवाच जाईना झाली. हां, तर ह्या पिकाला न्यूट्रिशन कसे मिळतील, ह्या पिकाला अन्न उपलब्ध कसं होईल, याची थोडीशी दक्षता घ्या की जेणेकरून आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये हवा उपलब्ध होईल आणि हवा उपलब्ध झाली की तिथं बॅक्टेरिया चांगलं कार्य करतील. हां, बॅक्टेरियानं चांगलं कार्य केलं की न्यूट्रिशन तिथं अपटेक होईल आणि न्यूट्रिशन अपटेक झालं की ॲटोमॅटिकच तुमचा हे करप्या अन्य कोणताही डिसीज असो हे फास्ट कवर होईल. तर त्यासाठी आपल्याला स्प्रे आणि ड्रेंचिंगचं शेड्यूल दोन्ही पण महत्त्वाचं आहे, कल्टिवेशन पण महत्त्वाचं आहे. हां, ह्या गोष्टी थोडंसं लक्ष द्या आणि लक्ष देऊन करा, म्हणजे आपला प्लॉट व्यवस्थित ताळ्यावर येईल. तर ही अशी आहे क्रॉप ट्रीटमेंट. प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून एक ना अनेक प्रश्नाचं सोल्युशन इथं बांधावर शेतकऱ्यांना मिळून जातं. तर ही मध्येच लाईन टाकली याचा अर्थ काय आहे विचारूया आपण मामाला. मध्ये लाईन का टाकली? कारण दोन लाईनीमधलं अंतरच मॅच झालं नाही आहे, है ना. हां, दोन लाईनीमधलं अंतरच मॅच झालं नाही. बेड कसे पाडले? तर बेड तर समजा दिसायलीत पाडलेले, बेड अरुंदच पडले, थोडे रुंद नाही पडले. तर बेड रुंद करा आणि दोन झाडामध्ये अंतर इथं दोन वळीमध्ये अंतर किती पाहिजे? 1 फूट जवळपास. हां, 1 फूट अंतर पाहिजे दोन वळीमध्ये आणि दोन झाडामध्ये अंतर किती पाहिजे? 6 इंच पाहिजे. तर हे हळदीचा प्लॅन्ट बायोग्राफ आहे, हे लिहून ठेवा, लक्षात ठेवा, लिहून ठेवा, करून ठेवा हृदयामध्ये की बाबा हळद लावगण करायची आपल्याला तर दोन बेडमधलं अंतर हे 5 फूट पाहिजे. एका बेडवर दोन लाईनी, दोन लाईनीचं अंतर म्हणजे दोन लाईनी बेडवर आहेत ना ह्या, आता हे दोन लाईनी आहेत इकडं पहा, ही एक लाईन आहे आणि ही एक लाईन, तर ह्या दोन लाईनीमध्ये अंतर किती पाहिजे? 12 इंच. आलं लक्षात? तुम्हाला दाखवतो. आता ह्या दोन लाईनी आहेत सरळ ह्या अशा, तर हे बुंदा आणि हे बुंदा, तर इथं अंतर किती पाहिजे? इथं अंतर 12 इंच पाहिजे. हां, आणि परत हे झाड, हे झाड तर ते झाड, इथं अंतर किती पाहिजे? 6 इंच पाहिजे. 6 इंच बाय 12 इंच असं जर अंतर असलं आपलं तर तिथं प्लॅन्ट बायोग्राफ योग्य राहतो आणि प्लॅन्ट बायोग्राफ जर योग्य राहिला तरच झाडाची पूर्ण ग्रोथ होऊ शकते. तर अशा पद्धतीने इथं व्यवस्थापन करून घ्या. तर मित्रांनो, हे आहेत आपले प्लॉट ऑनर हुपसे मामा यांचा आहे प्लॉट हा. खत वरून शिपलं का आता? अच्छा, तर खत नाही, पाण्यामुळे तर थोडंसं हा पाणी तुम्हाला वाटलं समजा लवकर आटल है ना, त्यासाठी ठीक आहे. आता पडलं आहे ऊन, आता प्लॉट खुलं ना आपला, तरी आपण आता याला काय करू, जिथं जिथं जास्त करपा दिसायला आपल्याला तिथले कंद उकरून मला द्या. हां हां, तिथले कंद उकरून आपण त्याची टेस्ट करू, लॅब टेस्ट घेऊ आणि लॅब टेस्ट घेऊन एक स्पेशल त्याचं कंद सडन आणि करप्याचं ड्रेंचिंग आपण बनवून घेऊ. हां, पुढच्या ड्रेंचिंगला आपल्या. हां, लक्षात. ठीक आहे मित्रांनो, विश ऑल the best. काय प्रॉब्लेम आहेत तुमचे ते आम्हाला कळवा आणि आमचेही प्लॉट कसे वाटले तुम्हाला लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.